आला नाताळ घेऊनी आनंद चहूकडे, केलेल्या चुकांची माफी मागूया प्रभूकडे, मनात धरूया आशा सर्व सुखी राहू दे. ख्रिसमस नाताळ निमित्त सर्व ख्रिस्ती बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, पालकमंत्री तथा आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य. अडथळ्यावर मात करू, एकजुटीने HIV एड्सला लढा देऊ, नवं परिवर्तन घडवू या घोषवाक्यातून बोध घेत HIV एड्सवर मनमोकळं बोललं पाहिजे. मनसोक्त तरुणाईसोबत लैंगिक शिक्षण व HIV गुप्तरोगाविषयी खुल्या मनाने संवाद साधला पाहिजे. लाजायचं कशाला याच विषयी युवा ग्रामीण विकास संस्थेच्या वतीने एड्सवर जनप्रबोधन होत आहे. Maharashtra राज्य एड्स नियंत्रण सोसायटी मुंबई अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील गोकुळ शिरगाव व कागल औद्योगिक वसाहतीत असंघटित कंपनी, बांधकाम, हॉटेल, घरेलू, महिला कामगार, रिक्षा, ट्रक, ट्रान्सपोर्ट चालक व क्लीनर, ऊसतोड, वीटभट्टी व विविध व्यवसाय क्षेत्रातील कामगारांना 2012 पासून HIV AIDS, गुप्तरोग, क्षयरोग, कावीळ या विषयावर मार्गदर्शन करीत आहे. संस्थेचे अध्यक्ष प्रकल्प संचालक नंदकुमार निर्मळे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी दीपा शिपूरकर, क्लस्टर प्रतिबंध अधिकारी रमेश वर्धन, प्रकल्प व्यवस्थापक मोहन सातपुते, समुपदेशक प्रल्हाद कांबळे, सामाजिक कार्यकर्ते यांच्यासह वैद्यकीय अधिकारी, पियर लीडर, स्टेक होल्डर यांचे मार्गदर्शन व सहकार्य लाभत आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.